हाय, हॅलो, नमस्कार. मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आता मे आणि जून महिन्यामध्ये ना भरपूर प्रमाणात अशा पालेभाज्या या राहतात ना, उगवतात ती नैसर्गिकरित्या. अशीच एक रानभाजीचे पण मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि आज मी दुसरी रानभाजी बनवणार आहे. म्हणजे असं घराच्या परिसराच्याच आजूबाजूला ती भाजी असते. ती कोणती भाजी आहे आणि त्याला 2-3 प्रकारची भाजी राहते, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आज ना लाल माठाची भाजी बनवणार आहे आणि म्हणजे ती भाजी खुडणार पण आहे आणि तिच्यापासून आपल्याला आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त आहे ते पण सांगणार आहे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. तर मी पहिल्यांदा लाल माठाची भाजी खुडणार आहे आणि ती भाजी कशी बनवायची ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर मी आता मस्त असा बैलगाडीमध्ये बसलेले, तर बघू शकता बऱ्याच दिवसानंतर, कारण हे बैलगाडी आता बघायला पण भेटत नाही. आणि गावाकडं हे अजूनही म्हणजे जुनी पद्धत, जुनी पारंपरिक पद्धत हे अजूनही आहे. आणि गावाकडं अजून बैलं पण आहे ती. शेती पण त्याच्यानेच म्हणजे बैलांनी म्हणजे बैलांच्या साह्यानेच शेती नांगरली जाते अजूनही. म्हणजे असं ट्रॅक्टर हे ते सुविधा आलेली आहे ती, त्याच्यामुळं बैलं पण कमी झालेले आहेत आता गावाकडं. नाहीतर पहिले बैलांच्या माध्यमातूनच शेती केली जायची. तर चला मी आता मस्त अशी भाजी खुडणार आहे लाल माठाची. म्हणजे लाल माठ पण असतो, परत हिरवा माठ पण असतो आणि काठा माठाची पण, त्याला काटे राहतात ती पण आपल्याला म्हणजे कशी भाजी घ्यायची त्यापासून आपल्याला आपल्या शरीरासाठी आपल्याला किती पौष्टिक आहे ती ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला आता मी भाजी खुडायला जाते. तर आता ना मी घराकून आलेले, म्हणजे आईच्या त्यांच्या घराकून, आणि मला आज ना काठा म्हणजे लाल माठाची भाजी खुडायची आहे ना. तर मग मी इकडं आलेले. आमचे हे चुलत्याचं घर आहे, मग त्यांच्या घराच्या शेजारीच ना वावर आहे, मोठं वावर आहे. तिथं असे खूप सारे ना अशी भाजी उगवलेले, म्हणजे नैसर्गिकरित्या पहिला पाऊस पडला का, आता मे महिना चालू आहे, मे जून महिन्यामध्ये ही भाजी भरपूर प्रमाणात भेटते. तर इथं बघू शकता लाल माठाची भाजी. तर बघू शकता इथं किती भाजी आहे. तर ही भाजी मी खुडणार आहे. खुडताना ना याचे देठ आणि कोवळे कोवळे असे पानं घ्यायचे. आणि सध्या ही ना कोवळी कोवळीच आहे. आणि ही ना म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर आवश्यक आहे, कारण हे ना ही भाजी खाल्ल्याने म्हणजे लाल माठाची भाजी खाल्ल्याने ना म्हणजे शरीरासाठी थंडावा मिळतो. याच्यामध्ये लोह जास्त प्रमाणात असतं ना, तर त्याच्यामुळं रक्ताचे प्रमाण पण वाढते. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी, ए आणि के याच्यात खूप प्रमाणात असतं. त्याचबरोबर आपल्याला ह्या भाजीपासून कॅल्शियम मिळतं, त्याच्यामुळे ही भाजी अवश्य खावी. आणि कसं ना महिलांनी ही भाजी अवश्य खावी लाल माठाची, कारण आपल्याला म्हणजे प्रत्येक स्त्री म्हणजे स्त्रियांमध्ये ना हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असते ना, त्यामुळं ही आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे पौष्टिक अशी भाजी आहे, ती नक्की खावी ही भाजी. आणि उन्हाळ्यामध्ये तर नक्कीच खावी, कारण याच्यामुळं आपल्याला शरीरासाठी थंडावा पण मिळतो. तर आता मी मस्त अशी बघा याचे वरचे कोवळे कोवळे देठं खुडून घेते. हे बघा, असं म्हणजे देठं घ्यायचे आणि याचे कोवळे कोवळे पानं पण घ्यायचे. पण आता काय म्हणजे आताच उगवलेले ना, त्यामुळे एकदम कोवळी कोवळी याची आली. अशी वरचे वरचे मी देठं खुडून घेते ना. फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळं आपली पचनक्रिया पण सुधारते. आणि ही भाजी नक्की खाऊन बघा. मी मस्त अशी खुडून घेणार आहे आणि हिची ना भाजी बनवणार आहे मी अशी छान अशी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर आता मी बरीचशी भाजी खुडून घेणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला हिरव्या माठाची भाजी पण दाखवणार आहे. तर ही पहिली खुडून घेते आणि मग ती पण दाखवते. आणि अजून एक आहे काठ, त्याला काठा माठाची भाजी म्हणतात ते, म्हणजे त्याला काट राहतात ती. पण ती भाजी मला काय अजून दिसलीच नाही. लाल माठाची आणि हिरव्या माठाची भाजी दिसलेली आहे आणि ती तुम्हाला पण दाखवणार आहे, हिरव्या माठाची पण. तर आता मी मस्त अशी खुडून घेते बघा, एकदम कोवळी कोवळी. आणि ही भाजी ना बाजारामध्ये पण विकायला आणतात ती. तर बघा किती भाजी खुडलेली आहे मी. आणि म्हणजे सकाळी सकाळी जर घराच्या बाहेर पडलं ना, तरी आजूबाजूला जरी फिरकलं ना, म्हणजे असं असं म्हणजे आता मे महिना चालू आहे आणि पहिला पाऊस पडल्यानंतर एवढ्या भाज्या राहतात ना घराच्या मागं पुढे जर असं बघितलं ना तर भाज्याच भाज्या, असं किती काही भाज्या भेटतात नाही का रानामध्ये गेल्यावर किंवा घराच्या आजूबाजूला किती काही भाज्या राहतात ती. आणि त्याला काही खर्च नाही, पाणी नाही, आपण काही मस्त अशा नैसर्गिकरित्या उगवलेल्या राहतात, त्याच्यामुळे त्याला काही खतं बितं मारलेले नाही राहते, एकदम पौष्टिक अशा भाज्या राहतात ती. काही खुडून आणायच्या आणि घरी न्यायचं, मीठ मिरची टाकली, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने भाजी बनवायची. जितकी साधी बनवू ना तितकी भारी आणि एकदम टेस्टी लागते. आणि तेही गावाकडं आमच्याकडे कसं चूल राहते, त्याच्यामुळे आम्ही चुलीवर बनवतो, त्याच्यामुळे एवढी भारी लागते ना भाजी खायला. पण कशी पण बनवा, एकदम साधे एकदम सिंपल पद्धतीने. तर अशीच मी ही म्हणजे लाल माठाची भाजी बनवणार आहे आणि तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर आता मी मस्त लाल माठाची भाजी खुडले, आता तुम्हाला हिरवा माठ दाखवते. तर चला मग किती खुडू. तर आता ना मी लाल माठाची भाजी खुडलेले, आता मी ना लाल माठाची भाजी खुडलेले, तर आता तुम्हाला हिरवा माठ दाखवते. तर आमचे ग्रामदैवत मोठं देव आहे ना, त्याच्या शेजारीच आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला कशी राहते ती पण अशीच, फक्त हे कसं लाल पानं ते याच्याले, त्याचे फक्त हिरवं पानं राहतात ती. तर चला.
तर इथं बघू शकता किती हिरव्या माठाची भाजी आहे, पण याला आता काय, याला आता फुलावर आलेले आणि याचे ना कोवळे कोवळे बरेचसे ना, म्हणजे असं आता इथं गावापाशीच आहे ना, त्याच्यामुळे बरेच लोकांनी खुडून नेलेली भाजी. आणि तुम्हाला दाखवते असे कवळे कवळे देठं घ्यायचे त्याच्यावाले आणि पानं पण घ्यायचे कवळे कवळे. कुठं राहिले कवळे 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 पानं पण नाही एवढे, मोठी झाली भाजी नाही का. तर हे बघा अशा प्रकारे भाजी घ्यायची, कवळे कवळे देठं घ्यायचे आणि कवळे कवळे पानं घ्यायचे. जशी मी ही लाल माठाची भाजी बनवणार आहे ना तशीच ही पण ही भाजी बनवतात ते, पण मी सध्या आज ना फक्त लाल माठाचीच भाजी बनवणार आहे. तर चला आता मी मस्त घरी जाऊन लाल माठाची भाजी बनवते, ती कशी बनवायची ते पण सांगणार आहे. चला आता इथूनच पाया पडते, पहिलं आता देवाच्या पाया पडते. आई चल ग, हे काय <laughs> मोठे व्हिडिओ काढायचे ना. आता या भाजीमध्ये ना माती राहते. व्हिडिओ चालू का? कर व्हिडिओ चालू कर. तर चला आता मी चालले घरी. मस्त भाजी खुडून आणलेली आहे, आता मस्त पहिले धुवून घेते. माती राहते ना त्या भाजीला, म्हणजे असं वरून पाऊस पडतो आणि त्या पानांवर काही माती बिती उडलेली राहते. तर आता मी मस्त अशी धुवून घेते आधी भाजी, मस्त भाजी धुवून घेणार आहे, बघू शकता. तर आता आम्ही घरी आलेलो आहे. हे आहे आमच्या आईचं आणि त्यांचं घर. तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्यामुळं काय आम्ही दाखवलेलं नाही. आता परत सारखं सारखं तेच तेच दाखवायला मला पण बरं वाटत नाही. तर हे बघा एवढी साईन आली होती आमच्याबरोबर भाजी खुडायला, पण हे मस्त खेळत होते बाहेर, मातीमध्ये खेळत होते. चिकू भाजी बनवायची का? खायची का? खायची?
मम्मी मी नाते नाते दे ना.
काय नीट बोल, नीट बोल.
नदीवर जायचे, नदीवर जायचे नाव करायला.
नदीवर नाही जायचं बाळा.
ते ना आता
नाव नाव करायचे.
हा.
बरं जाऊ. पाऊस येईल ना, पावसाचं वातावरण झालं आविष्कार, पावसाचं वातावरण झालं नाही ना.
आता करायचे.
हा, नीट राहा, नीट राहा. चिकूने चिकूने भाजी सांडवली, भाजी सांडवली, भाजी सांडवली. तर चला, मी आता काही हे पोरं चालूच राहील यांचं हे असं खेळणं. तर गावाला आले ते आविष्करण, ते मस्त एन्जॉय करतात ते आणि त्यांना गावाकडं खूप आवडतं खेळायला म्हणजे. तर बघा, लाल माठाची भाजी खुडून आणलेले आणि आता मी ना हे धुवून घेणार आहे. तर हे बघा, एवढं मोठं मी भांडं घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी पहिलं पाणी ओतून घेते, कारण ही भाजी धुवून घ्यायची, याच्यामध्ये माती राहते ना त्यामुळं. तर आता मी ना पाणी ओतून घेते भांड्यामध्ये. तर आता मी लाल माठाची भाजी ना पाण्यामध्ये टाकते. ही अशी धुवून धुवून जर घेतली ना तर मग हे बघा, असं धुवून घ्यायची, त्याच्यामुळं ना हे खाली ना माती माती साचते बघा, खाली माती राहते. तर पाणी थोडं कमी झालं आहे, मी थोडं अजून पाणी टाकते. तर बघू शकता, आता मी मस्त अशी भाजी धुवून घेणार आहे आणि एका ताटामध्ये काढून घेते. तर बघा, मी मस्त अशी भाजी धुवून घेतलेली आहे आणि अशी भाजी धुवून घेतली ना तर मग सगळी माती खाली येऊन बसते, बघू शकता. तर हे बघा, खाली सगळी माती बसलेली आहे. अशीच भाजी धुवून घ्यायची, म्हणजे याची मेथीची असो, शापूची असो, बऱ्याचशा अशा भाज्या आहेत का त्याच्यामध्ये माती राहते. तर बघा, तर मी अशीच ना दोन पाण्यानं भाजी धुवून घेणार आहे, कारण की माती जास्त राहते, कारण आपण असं रानावनातून आणून राहते, त्याच्यामुळं मस्त 2-3 पानांना धुवून घ्यायची आणि माती ना खाली जाऊन बसते. बघा, आता आपली 2-3 पानांना भाजी धुवून झाले, तर मी ताटामध्ये मस्त काढून घेते अशी. मी ना लाल माठाची भाजी आहे ना तर आता मस्त धुवून घेतलेली, आता कापून घेते आणि मग ते एका ताटामध्ये काढून घेतले. अशीच सगळी भाजी ना कापून घेते मी. तर आता मी कांदा, लसूण आणि हिरवी मिरची कट करून घेते. आणि ना आज मी बाहेरच बनवणार आहे रेसिपी, कारण की गावाकडं ना लाईटच राहत नाही. बघ, आता मी कढई ठेवलेले चुलीवरती, आता मस्त तेल टाकते.
तर आता लसूण टाकले, असं मस्त आता परतून घेते मी लालसर होईपर्यंत. तर बघा लसूण परतले, तर आता मी कांदा टाकून घेते, हिरवी मिरची पण टाकून घेते, मस्त असं परतून घेते. तर बघा मस्त असा कांदा परतून झालेले आहे गुलाबी रंगावर. तर आता मी याच्यात भाजी टाकून घेते.
आपण लपायची ना.
तर आता चवीपुरतं मीठ टाकते. तर असा मस्त अशी हलवून घेते भाजी. आणि ह्या भाजीवर ना झाकण नाही ठेवायचं, अशी शिजून घ्यायची. पाणी जर असलं ना थोडंसं तरच मग झाकण ठेवायचं, पण ह्या भाजीला काही जास्त पाणी नाही, बघू शकता. तर मग मी नाही झाकण ठेवणार. बघू शकता कांद्याला पण कलर आलेले आणि मस्त अशी भाजी होणार आहे. आणि आता मी याच्यात ना शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे थोडंसं असं. तर आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. तर आज ना मी इथं बाहेरच भाजी बनवले, घरात नाही बनवली आतमध्ये, कारण की इकडं गावाला ना सारखी कधी लाईट जात राहते येत राहते ना, आणि दिसणार पण नाही म्हटलं व्यवस्थित व्हिडिओ, आणि ते बरं नसतं वाटलं मला पण असं काळपट दिसलं असतं तर. त्याच्यामुळं आम्ही असं बाहेर मस्त असं हवेत आलेलो आहे आणि इथं बाहेरच बनवते इथं अंगणामध्ये. आणि मस्त ही इटांची आम्ही चूल केलेली इथं, आणि चूलच पेटत नव्हती आम्हाला, 1-1.5 तास तर चूल पेटवताच गेला, कारण की हे विटा वल्ल्या झाल्यात ना पाण्यामुळं, त्यामुळं. आणि बघा मस्त अशी भाजी पण रेडी झाली, मस्त भाजी तयार झाली लाल माठाची. आणि कांद्याला पण कलर आलेले आहे, बघू शकता, असं गुलाबी कलर आलेले कांद्याला पण, आणि मस्त भाजी झालेली. तुम्ही पण ही भाजी नक्की करून बघा, खूप पौष्टिक आहे ही भाजी. मस्त झाले. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान झाले आणि एकदम पौष्टिक भाजी आहे. तर मी पण खाते, तुम्ही पण या खायला. चिकू छान आहे का? छान आहे. थांब मी तुला खाऊ घालते आता, चिकूला खाऊ घालते. चिकूला पण आवडले भाजी. अरे वा वा, छान आहे ना चिकू? छान आहे. अरे वा, तुला खायची? थांब तुला खाऊ घालते. तर मी छान अशी आज लाल माठाची भाजी बनवली होती, खूप छान झाली होती आणि मला खूप आवडली. चिकूने पण खाल्ली आणि ते सगळ्यांनाच आवडली भाजी. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.